वळूया पुढच्या बातमीकडे. पुढची बातमी नागपुरातून आहे. नागपुरामध्ये सुनेने सासऱ्याच्या हत्येची सुपारी दिली. सुनेसह सहा जणांना अटक करण्यात आलेली आहे. सासरे पुरुषोत्तम पुट्टेवारांच्या अपघाताचा कट रचण्यात आलेला होता. नागपुरातली ही घटना आहे. सुनेसह सहा जणांना अटक करण्यात आलेली आहे. नागपुरात सुनेने सासऱ्याच्या हत्येची सुपारी दिली. अजनी पोलीस ठाणे अंतर्गत हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे. नागपुरातली ही घटना आहे. आता यामध्ये सहा जणांना अटक सुद्धा करण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे नागपूरचे प्रतिनिधी हितेश मेश्राम थेट जोडले गेले आहेत. हितेश, काय हा संपूर्ण प्रकार आहे आणि काय संदर्भात कारवाई करण्यात आलेली आहे?
नक्कीच बावीस मे रोजी झालेला हा अपघात आहे, पण जेव्हा पोलिसांनी या अपघाताची तपासणी केली तर हा अपघात नसून हा रचून आलेली म्हणजे कट रचून हत्या करण्यात आल्याचं हे निष्पन्न पोलिसांच्या तपासात येत आहे. आणि या प्रकरणात पोलिसांनी जे आहे सतरा लाखांची रोख रक्कम आणि सोनं यासोबत जे सासू सून जी आहे ज्यांची हत्या करण्यात आली आहे पुरुषोत्तम यांची जी सून आहे त्यांच्यासह सहा आरोपींना अटक करण्यात आलेली आहे.
जी
आणि हे पुरुषोत्तम पुट्टेवार जे आहेत ते ब्याऐंशी वर्षाचे होते आणि प्रॉपर्टीवरून यांची जी आहे हत्या जी आहे करण्यात आल्याचं निष्पन्न होत आहे.
ठीक
मात्र हा तिसरा टर्म होता, तिसऱ्या टर्मला त्यांना यश आलेलं आहे हत्या करण्यात. यापूर्वी सुद्धा आठ मे आणि सोळा मे रोजी हा प्रयत्न करण्यात आला होता, मात्र त्यावेळी त्यांना यश प्राप्त झालं नव्हतं.
जी
मात्र यावेळेस हे हत्या करण्यात जे आहे या सहा आरोपींना जे आहे यश आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी
आणि जे आहे पोलिसांच्या तपासात हे सगळं निष्पन्न झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत.
ठीक जी तपासाअंती पोलीस या संदर्भात कारवाई करतीलच आणि तपासात अधिक माहिती पुढे येईलच. तुर्तास धन्यवाद हितेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आणि याबाबत पोलिसांनी काय प्रतिक्रिया दिली आहे, काय माहिती देत आहेत पोलीस, पाहूयात.
होती, परंतु आम्हाला ही माहिती मिळाली होती की त्याच्यात काहीतरी घातपात झालेला आहे आणि जाणून बुजून असा एक एक ॲक्सिडेंट नाही आहे, ते त्याच्यात मर्डर सारखं हे दिसतो आहे. म्हणून आमचे अधिकारी त्याच्यात कामावर लागले होते, आमचे Crime ब्रांचचे, आणि ते पॅरलल इन्व्हेस्टिगेशनमध्ये त्यांना मग हे कळलं की दिस is a murder आणि मर्डर त्या अनुषंगाने त्यांनी पुढची कारवाई त्याची चालू झाली आणि त्याच्यात त्यांनी जे मेन आरोपी होते, काय कारण होता, आणि त्यांनी जे डॉक्युमेंटरी आणि इतर एव्हिडन्स कलेक्ट केल्यानंतर त्यांना कळालं आणि त्या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत आम्ही सहा गुन्हेगार जे आरोपी आहेत त्याच्यात अटक झालेले आहे आणि त्या आता इन्व्हेस्टिगेशन आमचे Crime ब्रांचचे पी आय ती सध्या करताय. आणि ह्याच्यात जवळपास सतरा लाखाची प्रॉपर्टी म्हणजे त्याच्यात कॅश आहे, गोल्ड आहे आणि कार्स पण ॲडिशनली चार वाहन जप्त करण्यात आलेले आहेत. त्याच्यात तीन कार आणि एक स्कूटर पण आहे. ते असे सध्या प्रकार आहे.